नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा अजिंक्य पवार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो लक्षात ठेवा, आता आपण जे काय बघतोय, जे काय बघणार आहे, तर आतापर्यंत आपण जी मेंटरशिपची बॅच घेतली होती MENTORSHIP 1.0, तर त्या बॅचमध्ये भरपूर भरपूर विद्यार्थ्यांना फायदा होतोय. खूप सारे विद्यार्थी त्यात शिकताय किंवा त्यातून त्यांना फायदा होतोय आणि त्या बॅचमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी अजूनही विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत. पण आपली MENTORSHIP ही टार्गेट बेसिसवर होती, त्यामुळं मागं 15 दिवस झालेली बॅच स्टार्ट करून आणि आता जो कोण विद्यार्थी त्याच्यात ऍड होणार आहे तर त्याला मागचा लोड कव्हर करणं जड जाईल आणि फक्त एक आपल्या आर्थिक फायद्यासाठी एखाद्या विद्यार्थ्याला आपल्या बॅचमध्ये गुंतवून घेणं हे मला माझ्या तत्वात बसत नाही. त्यामुळे आपण त्या विद्यार्थ्यांसाठी MENTORSHIP 2.0 घेऊन आलेलो आहे. बरं, मग MENTORSHIP 2.0 मध्ये काय काय असणार, कशी कशी बॅच रन होणार हे तर मी तुम्हाला सांगणार, त्यात हरकतच नाही. पण त्याशिवाय खरंच हा माणूस, हा व्यक्ती दर्जेदार आहे का, हा व्यक्ती हा माणूस आपल्याला देईल का, याचं एक उदाहरण मी तुमच्या समोर देतोय. हा सूर्य आणि हा जयद्रथ ज्याप्रमाणे आपण म्हणतो त्याचप्रमाणे मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट करून दाखवतो, ती म्हणजे बघा, जी MENTORSHIP आपण 1.0 स्टार्ट केली होती, तर MENTORSHIP 1.0 सुरू केली होती 15 ऑगस्टला, बरोबर आहे. तिचा आपला 15 दिवसात जवळपास 35% सिलेबस संपलेला आहे. तर त्या बॅच मधल्या प्रतिक्रिया बघा, आता वाचून दाखवण्यात मला हे नाही, तुम्ही वाचू शकतात, ठीक आहे, तरी शॉर्ट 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 प्रतिक्रिया तुम्हाला वाचून दाखवतो. सर मी तुमचे लेक्चर बघते, खूप डीप मध्ये शिकवतात आणि कुठं छान समजून पण सांगतात, काही प्रॉब्लेम असेल तर तो पण सॉल्व्ह करून घेता. म्हणजे याप्रमाणे या प्रतिक्रिया बघा. आता हा बघा, हा आमचा मित्रच आहे, ठीक आहे, तो त्याने आता जे क्लर्क एक्झाम दिली त्यानं काय बोललंय बघा, तुझं पुरस्काराचं लेक्चर बघितलं होतं, राम सुतारचा प्रश्न आलेला होता बीएससी क्लर्कला. म्हणजे याप्रमाणे आपण रन करतोय. विद्यार्थी तेव्हाच या प्रतिक्रिया कळवतात जेव्हा आपण त्यांना त्या ताकदीने, त्या कष्टाने, त्या मेहनतीने त्यांच्यापर्यंत पोहोचू. आणि माझ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना माझं एकच म्हणणं असतं की मी माझ्याप्रमाणे माझ्या डायरेक्शनला प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचणार, त्या शंका नाहीये, पण ते दिलेल्या डायरेक्शनला तुम्ही किती प्रमाणात तुमच्या अभ्यासात यूज करता हे खूप महत्वाचं आहे, ठीक आहे. त्यामुळं हे लक्षात ठेवा. आता आपण बघूयात की आपल्या MENTORSHIP batch मध्ये नेमकं काय असणार आहे. बघा, आता आपली MENTORSHIP 2.0 सुरू होतीये 5 सप्टेंबरला. कधी सुरू होतीये? 5 सप्टेंबरला बॅच सुरू होतीये आपली. ओके, 5 सप्टेंबरला आपली बॅच सुरू होतीये. त्यानंतर बघा त्यात काय काय आहे बघा. 10,000 प्लस प्रश्न सराव. मित्रांनो 10,000 प्लस प्रश्न सराव म्हणजे समजतंय का तुम्हाला की बाबा एखादी एक्झाम आहे सरळ सेवेची जिचे 10,000 प्लस प्रश्नांचा सराव होतोय, तर तेच येणार, काय त्याच्या बाहेर येणार नाही.
सॉरी, फक्त क्वेश्चन मध्ये फक्त थोडंफार मागे पुढे केलेलं असणार आहे. म्हणजे इथं जर एखादा क्वेश्चन असा सरळ विचारलेला असेल तर तोच क्वेश्चन थोडा फिरवून विचारलेला असेल, पण ते कव्हर क्या होईल जेव्हा तुमचा 10,000 प्रश्नांचा सराव आपण मी इथं करून घेणार आहे, बरोबर आहे. मग हा 10,000 प्रश्नांचा सराव जेव्हा मी तुमच्याकडून करून घेईल तेव्हा मला वाटत नाही की तुम्हाला एखादा प्रश्न जो ज्यावर तुमचा अभ्यास झालेला नाहीये पण तसा प्रश्न जरी परीक्षेत उतरला तरी त्यात बऱ्यापैकी 70% तरी तुम्ही एलिमिनेशन करू शकतात, कारण तुम्ही तेवढा सराव केलेला आहे. बर, हे झालं प्रश्न सरावांवर. आता सेकंड थिंग काय, 10,000 प्लस शब्दसंग्रह. काय 10,000 प्लस शब्दसंग्रह. बघा आता तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, वनरक्षक असेल, म्हणजे इन शॉर्ट कोणतीही सरळ सेवा. मग आता सध्या ज्या जाहिराती येण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे येणारच अशी जी आपण बघतोय वातावरण जे सप्टेंबर मध्ये येणार आहे असं सांगितलं जातंय, तर त्याच्यामध्ये बघा मराठी इंग्लिश या दोन विषयाला व्होकॅब्युलरी जो भाग आहे म्हणजे शब्दसंग्रह हा जो भाग आहे तो मिनिमम 40%ला असतोच असतो. मग त्या 40%चा जर 10,000 प्लस शब्दसंग्रह मी तुमच्याकडून करून घेतोय, म्हणजे तुमच्याकडून मी वाक्यप्रचार करून घेईल, मी तुमच्याकडून फ्रेजेस करून घेईल, मी तुमच्याकडून अँटोनिम सिनोनिम्स करून घेईल, त्याच्यानंतर मी तुमच्याकडून वाक्य कसं म्हणजे अनेक शब्दांबद्दल एक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द करून घेईल, म्हणी करून घेईल, समानार्थी शब्द करून घेईल. एवढं सर्व जेव्हा मी 10,000चा सराव तुमच्याकडून करणार आहे तर त्यानंतर मला वाटत नाही की तुम्हाला टॅकल करणं अवघड जाईल. बर सर, अजून जाहिरात आली नाही, आल्यावर बघा तहान लागल्यावर विहीर खणण्याला अर्थ नसतो. ज्या दिवशी जाहिरात येते ना त्या दिवशी आपली एक रिव्हिजन झालेली असावी, तेव्हा आपण स्पर्धेमध्ये टिकतो. जाहिरात आल्यानंतर तुम्हाला एकच महिना असतो, मग एक महिन्यात नेमकं गणित करू का नेमकं मराठी करू का नेमकं इंग्लिश करू का ते GS करू, यात आपण खूप कन्फ्यूज होतो. त्यामुळं ही जी MENTORSHIP बॅच आहे याच्यामध्ये 10,000 प्लस प्रश्न सराव होणार, 10,000 प्लस शब्द संग्रह होणार. बरं, आणि इव्हन सर्व विषयांच्या नोट्स सुद्धा तुम्हाला मी उपलब्ध करून देणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कुठलंही काम नाही. बघ त्यानंतर 50 प्लस लेक्चर्स म्हणजे काय हो सर? मग आता बघा तुम्हाला एक डाऊट क्लिअर करून देतो की बॅच MENTORSHIP, ठीक आहे. मग आता या MENTORSHIP batch मध्ये मला सांगा, मी तुम्हाला काय प्रत्येक टॉपिकवर लेक्चर घेणार नाही, पण जो टॉपिक खूप महत्वाचा आहे आणि विद्यार्थ्यांना खूप अडतोय त्या टॉपिकवर 100% लेक्चर होणार. आणि हे लेक्चर किती होणार रे? 50 लेक्चर. म्हणजे आपण धरू आपले चारच विषय, गणित बुद्धिमत्ता ओके, तलाठीचा एकदा सांगतो, गणित बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश, GS, आपले चार विषय झाले. समजा आता मी काय सांगितलंय 50 प्लस लेक्चर, तर आपण असं समजू की मराठीचे 10 हॉट टॉपिक म्हणजे जे दरवेळेस तिथं क्वेश्चन येतो येतो येतो, मग त्या 10 टॉपिकवर माझे लेक्चर होणार. मग याचा अर्थ असा आहे का सर, मग त्या 10 उर्वरित, त्या 10 शिवाय जे उर्वरित टॉपिक आहे मराठीचे त्याच्याकडे तुम्ही लक्ष देणार नाही का? अजिबात असं होणार नाही. त्यावर आपण लक्ष देणार आहे, त्यावर तुम्हाला नोट्स पण मिळणार आहे, त्यावर तुम्हाला रोज टार्गेट पण मिळणार आहे, त्या संबंधात तुम्हाला प्रश्न पण त्या टॉपिकवर भेटणार आहे. आणि जेव्हा मला वाटेल की ह्या 10 टॉपिक व्यतिरिक्त सुद्धा असे काही टॉपिक आहे की जे विद्यार्थ्यांना अवघड जात आहे आणि विद्यार्थ्यांची इच्छा आहे की सर यावर लेक्चर घ्या, त्यावर आपण लेक्चर शुअर शॉट घेणार म्हणजे घेणारच, यात शंका नाही. ओके, आलं लक्षात? चला आता 50 प्लस लेक्चर म्हणजे काय, मग 10 मराठीचे होईल, 10 गणिताचे बुद्धिमत्ताचं होईल, 10 आपलं याचं होईल इंग्लिशचं, आणि 10 त्यानंतर आपलं GS GKचं होईल. ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त हे जरी असे असले तर जिथं मला वाटतंय की नाही विद्यार्थ्यांना द्यावं लागतंय, तुम्ही आता ती प्रतिक्रिया बघितली असाल अगर विद्यार्थ्याची, तुम्हाला कळलं असेल, मी सांगताना जास्त सांगत नाही, मी सांगताना कमी सांगतो, देताना जास्त देतो. त्यामुळं तुम्ही बाकी कोणता विश्वास ठेवू नका, ठेवा या ना ठेवा, माझ्या शब्दांवर ठेवा या ना ठेवा, पण जो प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवला त्यावर तुम्ही विश्वास ठेवून ही बॅच जॉईन करू शकता. ही सुरू होणार आहे 5 सप्टेंबरला. किती? 5 सप्टेंबरला. ओके, मग 5 सप्टेंबरला ही बॅच सुरू झाल्यावर बघा तिच्यामध्ये 499 फीस आहे. पहिल्या फक्त 50 विद्यार्थ्यांना ही फीस असणार आहे 499, त्याच्यानंतर ही फीस इन्क्रीज केल्या जाणार आहे. आणि सर मग तुम्ही तर पहिले 299 फीस ठेवली होती, मग आता तुम्ही ही फीस का बरं 499 केली? त्याच्या मागचं कारण सांगतो, त्याच्या मागचं सर्वात महत्वाचं कारण सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस मी ही बॅच दिली 299ला, काय असतं माहित आहे का, मान्य आहे मी फीस कमी घेतली, मान्य, आणि आता ही फीस कमीच आहे, पण जेव्हा आपण खूप कमी देतो ना तर विद्यार्थी आज माझ्याकडे तुम्हाला सांगतो एवढे विद्यार्थी, पण त्याच्यातले फक्त 20 22 20 विद्यार्थी मनापासून करताय. जेव्हा तुम्ही क्वांटिटी जास्त देता तेव्हा तुम्ही लक्ष पण जास्त देता, तेव्हा तुमचं मुद्द्याकडे बघण्याचा, अभ्यासाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. तेव्हा तुम्ही मला प्रश्न विचारणार, सर हे झालं नाही, सर हे होत नाही, मी तुम्हाला जबाबदार असणार आहे, मी तुमचे 500 रुपये घेतोय, म्हणजे तुम्हाला पण असं वाटतं यार माझी 500ची नोट गेली आहे, बरोबर आहे की नाही? जेवढी क्वांटिटी असते तेवढं तुमचं लक्ष जास्त असणार बॅचमध्ये. त्यामुळं एवढं लक्षात ठेवा, इथं प्रत्येक गोष्ट तुम्हाला दर्जेदारच भेटणार आहे, त्यात शंका नाही. बरं, पुढं 50 ऑनलाईन टेस्ट. ऑनलाईन टेस्ट म्हणजे काय की हे बघा, आता प्रश्न सराव म्हणजे हे वेगळं आणि हे वेगळं आहे. बरं, प्रश्न सराव म्हणजे तुम्हाला मी रोज 20 प्रश्न टाकणार, त्यात शंका नाही. पण त्या व्यतिरिक्त 50 ऑनलाईन टेस्ट म्हणजे काय की आपल्या ऍपवर तुमच्या या टेस्ट होणार, प्रत्येक टॉपिकवर एक टेस्ट असणार. ठीक आहे, ती टेस्ट तुम्ही कशा प्रकारे सोडवतात, काय सोडवतात, त्यात तुम्हाला काय डाऊट येतात, हे सर्व आपण बघणार आहे. बरं, आणि या व्यतिरिक्त आपलं दर आठवड्याला हे 50 लेक्चर पैकी एक लेक्चर होत राहणार, आणि त्याशिवाय आठवड्याच्या मध्ये तुमच्यासोबत व्हॉइस चॅट मार्फत असेल किंवा ॲपवर असेल, डिस्कशन हे होणार आहे. बरं, मग सर ही बॅच जॉईन कशी करायची? तर आपल्या प्ले स्टोअरला Spardhavishv academy म्हणून आपली ॲप आहे, ठीक आहे, ते ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि त्यावर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. आणि त्यानंतर जर काही अडचण येत असेल तर खाली हे 2 नंबर दिलेत, यावर तुम्ही संपर्क करू शकतात आणि ती बॅच आपण तुम्हाला उपलब्ध करून देऊ किंवा तुमच्या काय शंका असतील त्या आपण तुम्हाला सॉल्व्ह करून देऊ. आणि हा व्हिडिओ प्रत्येकाने बघा बॅच जॉईन करण्या अगोदर, कारण जर तुम्ही बॅच जॉईन करण्या अगोदर हा व्हिडिओ बघितला तर मला वाटत नाही की तुम्हाला कोणती शंका उरल किंवा तुम्हाला कोणता डाऊट तुमच्या मनात येईल, ठीक आहे. आणि तरी आला तर मी तुमच्यासाठी सदैव उपलब्ध आहे, तुम्ही या नंबरवर केव्हाही कॉल करू शकतात, इथे WhatsAppला मेसेज करा, तुम्हाला तुमच्या शंकेचं उत्तर भेटणार. फक्त एवढं लक्षात ठेवा, ही MENTORSHIP batch आहे, हिच्यात तुम्हाला रोज टार्गेट्स येणार आहेत. त्यामुळं 5 सप्टेंबरला ही बॅच सुरू होणार, 5 सप्टेंबरला ही ज्यावेळेस बॅच सुरू होणार तर त्या अगोदर तुमचं ऍडमिशन झालेलं पाहिजे, म्हणजे डे 1ला आलेलं टार्गेट हे डे 1लाच कंप्लीट झालं पाहिजे. त्यानुसार आपण ही बॅच रन करणार आहे. तरी जवळील प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचवा. एवढं धन्यवाद, thank you.